महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दौंड येथील रेल्वे स्थानकात चेन्नई मुंबई धावत्या रेल्वेतून पडून भाऊसाहेब देवकर वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार शहापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती हवालदार अरुण टिंगरे यांनी दिली आहे. रविवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. भाऊसाहेब देवकर हे चेन्नईतून आपल्या घरी जाण्यासाठी चेन्नई मुंबई एक्सप्रेसनं निघाले होते. दरम्यान दौंड रेल्वे स्थानकात उतरून पुढे अहिल्यानगरला जाणार होते, परंतु चेन्नई मुंबई एक्सप्रेसला दौंड रेल्वे स्थानकात थांबा नव्हता. तेव्हा पाठीवर बॅग घेऊन धावत्या रेल्वे गाडीतून त्यांनी फलाट क्रमांक दोनवर गाडी सोडली असता यावेळी ते फलाटावर पडले, परंतु त्यांच्या पाठीला जड बॅग अडकवलेली असल्यानं त्या बॅगेचा तोल गाडीच्या दिशेला गेला आणि भाऊसाहेब देवकर गाडीखाली रुळामध्ये सापडल्यानं त्यांचा मृत्यू झाला. भाऊसाहेब देवकर हे अंदमान निकोबार येथे सैन्यात नाईक पदावर काम करत होते. ते सुट्टी निमित्तानं आपल्या घरी निघाले होते, परंतु काळानं त्यांच्यावर झडप घातली. दौंड रेल्वे पोलिसांनी त्यांचा मृतदेह त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.